अपंगांना स्वयंरोजगारासाठी जिल्हा परिषद समाज कल्याण व बँकांकडून संयुक्त वीज भांडवल कर्ज योजना 1,50,000 रुपये मिळत असे. त्या अनुषंगाने 14 प्रस्ताव दाखल करण्यात आले होते व ते 14 प्रस्ताव मंजूर व्हावे म्हणजे 4 महिन्यापूर्वी जनता दल सामाजिक संघटनेच्या वतीने अनेक वेळा तीव्र आंदोलन करण्यात आले होते. याची दखल घेत जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी बैठक घेऊन 14 पैकी 8 प्रस्ताव मंजूर केलेले आहेत. परंतु कोरोना काळात अपंग आयुक्त कार्यालय पुणे यांच्याकडून कर्ज अनुदान योजनेचा निधी उपलब्ध न झाल्यामुळे अपंगांना मंजूर झालेले कर्ज सुद्धा मिळत नाही व हा अपंग स्वयंरोजगारापासून वंचित राहत आहे. तरी आपण आपल्या स्तरावर त्या संबंधित बँकेने अपंगांना कर्ज मंजूर केलेले आहे. त्यांनी त्यांच्या मंजूर केलेल्या रकमेचे 80% रक्कम देऊन अपंगांना स्वयंरोजगारासाठी मदत करावी व शासनाकडून उपलब्ध होणारे अनुदानित रक्कम 20% बँकेने नंतर लाभधारकास अशा मागणीसाठी जागतिक अपंग दिनानिमित्त एक दिवसीय धरणे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आले.
3 डिसेंबर 2021 जागतिक अपंग दिवस निमित्त अपंग जनता दल संघटन अमरावती यांच्या वतीनं जिल्हाधिकारी यांच्यासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येत आहे.
निवेदन देताना मयूर मेश्राम, शेख रुस्तम, राजिक शाह, अनवर शाह, मुतलिक चाऊस, शेख बब्बूभाई, आशिष आडे, फारुख शाह, राहुल वानखडे, मोहम्मद राजिक, इलियास व सुधीर कोहरे उपस्थित होते.
समाज कल्याणमध्ये अपंग लोकांनी बीज भांडवल योजना करून केस मंजूर झालेली होती आणि ते बँकेत प्रस्ताव गेलेले आहे आणि मंजुरी झालेली आहे. काही कारणामुळे समाज 3 डिसेंबर 2021 जागतिक अपंग दिवस निमित्त अपंग जनता दल संघटन अमरावती यांच्या वतीनं जिल्हाधिकारी यांच्यासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येत आहे. समाज कल्याणमध्ये अपंग लोकांनी बीज भांडवल योजना करून केस मंजूर झालेली होती आणि ते बँकेत प्रस्ताव गेलेले आहे आणि मंजुरी झालेले आहे. काही कारणामुळे समाज कल्याणमधून निधी उपलब्ध नसल्यामुळे बँकेत अपंग लोकांचे केस पेंटिंग पडलेले आहे आणि जिल्हाधिकारी यांची आमची मागणी आहे की बाबा जे बँकेत केस मंजूर करण्यात यावी त्वरित, त्या दिवशी एक दिवशी आंदोलन करण्यात येत आहे.
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.